गुड इव्हनिंग सगळ्यांना, welcome back to my new vlog. तर मी अगदी खूप दिवसानंतर व्लॉग करते, कारण काही दिवसांपूर्वीच माझ्या आजोबांचं निधन झालं. तर तिकडेच होते मी, म्हणजे माझ्या माहेरी होते. तर काल परवाच मी इकडे आले, तर म्हटलं ठीक आहे व्लॉग टाकूयात. आणि मी तर हेच म्हणेन की माणूस आहे ना तोपर्यंत त्याचा आदर करा, त्याची काळजी घ्या, त्याला जे काही हवं आहे नाही ते द्या, खाण्यापिण्याचं किंवा इतर सगळ्याच गोष्टी, प्रेम म्हणा, आपुलकी, माणुसकी जे काय आहे ते सगळं. नंतर काहीही उपयोग नाही आहे या सगळ्या गोष्टींचा. म्हणजे हे मी सगळं इन जनरल सांगते आहे, कारण जेव्हा एखादी व्यक्ती असते तर तेव्हा तर आपण त्याला म्हणजे ग्रँटेड धरत नाही की ठीक आहे असू दे, उद्या बघू, परवा बघू वगैरे. पण तसं नका करू. जोपर्यंत आहे तोपर्यंत, जोपर्यंत ती व्यक्ती आपल्यात आहे तोपर्यंत आपण त्या व्यक्तीची काळजी घेणं गरजेचं आहे. त्यांची जी काही इच्छा आहे खाण्यापिण्याची किंवा इतर कोणत्याही गोष्टीची, तर त्या सगळं करणं गरजेचं आहे. नंतर काहीच उपयोग नाही. कितीही तुम्ही काहीही करा, ती व्यक्ती परत येत नाही. ठीक आहे, तर ह्या विषयावरती आपण नंतर चर्चा करूच. आणि आणखीन एका महत्त्वाच्या विषयावरती मला तुमच्याशी बोलायचं आहे, कारण ठीक आहे मी त्याच वेळेला तुम्हाला सांगेन. तर इथे सध्या मी आत्ता घेतलेल्या आहेत,
तर ह्या आहेत वरण्याच्या शेंगा. इथे थोड्या सोलून झालेल्या आहेत, थोड्या सोलायच्या आहेत. आणि जेव्हा ह्या माझ्या सोलून होतील तेव्हा आपण छान अशी मस्त शेवईची खीर करायची आहे. तर तीही मी रेसिपी तुमच्याशी शेअर करेन.
तर इथे माझ्या वरण्याच्या शेंगा सोलून झाल्यानंतर मी इथे जो हिरव्या वाटाण्याच्या शेंगा असतात त्या सोलायला घेतल्या होत्या. आणि आदल्या दिवशी अशी सगळी तयारी केली ना तर दुसऱ्या दिवशी डब्बा करण्यासाठी सोपं जातं, खूप काही घाई गडबड होत नाही आणि सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे व्यवस्थित होतात. आणि ज्या काही शेंगा वगैरे नीट करायच्या असतात त्या मी आधीच नीट करून फ्रीजमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवते, म्हणजे जसं हवं तसं आपल्याला घेता येतं. आता इथे मी शेंगा माझ्या
तर मी भांड्यामध्ये एक चमचा तूप घालून घेतलं आहे. आता त्यामध्ये शेवई घालून खरपूस अशी भाजून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता जी आपली पळी असते ना आमटी घालायची, त्याच पळीने मी एक पळी भरून शेवई घेतले. आता मंद आचेवरती याला परतून घेऊया आणि अर्धा लिटर दुधासाठी हे योग्य प्रमाण आहे. शेवई खरपूस अशी भाजले. आता हिला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि दूध गरम करायला ठेवूयात. तर आता याचमध्ये मी हे काजू, बदाम, चारोळे आणि पिस्ता आहे जे की सगळं मी एक एक चमचा घेतला आहे आणि लागलीच दीड वाटी मी साखर घेतली, तीही टाकणार आहे. आणि ही जी वाटी आहे या वाटीने मी दीड वाटी साखर घेतली आहे. आता याला एक उकळी काढून घ्यायची आहे. दुधाला उकळी आली आहे. आता यामध्ये या भाजून घेतलेल्या शेवया आपण घालूयात.
आता काही जणांची शेवया करायच्या वेळेला ना तर ती जी खीर आहे ती फाटते. तर खीर का फाटते? कारण तुमचं दूध किंवा जे काही तुम्ही वापरणार आहात दूध आणि पाणी, तर त्यामध्ये शेवया जास्त झाल्या ना तर खीर फाटण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे जे काही आहे ते योग्य प्रमाण वापरायचं, म्हणजे आपली खीर नाही फाटणार. आता याला असंच मंद आचेवरती दहा मिनिट शिजवून घ्यायचं आहे. हे जे शेवई आणि जे दूध आहे ते वेगवेगळं पडतंय, तुम्ही बघू शक शकता आता. तर एक दहा मिनिट असं शिजवून घेऊयात. आपली खीर बनून तयार आहे, तुम्ही बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी. मगाशी शेवई आणि दूध जे होतं वेगवेगळं होत होतं, पण आता एकसारखं पडतं आहे. याचा अर्थ आपली खीर जी आहे ती तयार आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि जेव्हा खीर थंड होईल तेव्हा त्यामध्ये जायफळ आणि वेलदोड्याची पावडर टाकून घ्यायची आहे. तुम्ही आत्ता घेतला तर ती वाफेतून निघून जाईल आणि त्याची फार काही चव त्यामध्ये नाही राहणार. त्यामुळे जेव्हा थंड होईल तेव्हा आपण यावरती टाकून घेऊयात. आता मी गॅसची फ्लेम बंद करते. आणि तुम्ही जायफळ वेलदोडे नाही टाकला तरीही ही खीर अतिशय सुंदर आणि छान लागते. खवा न घालता खव्याचा त्याला जो काय म्हणतो खव्याची चव येते त्याला. आता मी थोडंसं यावरती केशर टाकून घेणार आहे. केशर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर टाकू शकताय, नसेल तरीही चालेल. ड्रायफ्रूटसुद्धा टाकला तरीही चालेल, नाही टाकला तरीही चालेल. आता ही जेव्हा खीर थंड होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेन याची जी कन्सिस्टन्सी आहे ती. ए यांचं झालं सुरू, अजिबात शांत बसायचं नाव घेत नाही. ए लकी मार पाहिजे हां, ए ए कालतोंडे, ए लकी कशी मार खाते बघा आता. हा ए ए तुला तर चल तिकडे, चल चल बाय, चल. सारखी मारत असते तिला, चल जा डुकरीन. स्वीटे तुला पण फ्रीजवरती बसता येत नाही, नालायक कुठली, मुद्दाम झोपतेस बघ खाली, म्हणून ती पण येते मग मारायला.
आपली खीर जी आहे ती कोमट झाली आहे आणि मी थोडंसं जायफळ आणि ही वेलचीची पावडर टाकून घेते. आता याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे दोन तास आणि ही खीर थंड थंड खायला खूपच छान लागते आणि तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता. हे बघा, छान अशी सुंदर टेस्टी यम्मी अशी खीर आपली बनवून तयार आहे. आता याला मी फ्रीजमध्ये ठेवेन दोन तास आणि त्यानंतर मग खायला घेईन.
माझी शेवयाची खीर करून झाल्यानंतर मी लागलीच भाकरी करणार आहे. आता तुम्ही म्हणाल शेवयाच्या खीरसोबत भाकरी कशी काय, तर ॲक्च्युली माझ्या मिस्टरांना जेवून झाल्यानंतर ना स्वीट खायची सवय आहे, त्यामुळे रोज काही ना काहीतरी स्वीट मला करावं लागतं. त्यामुळे तर इथे मी बाजरी आणि जे आपलं कोणतं ते नाचणीचं पीठ आहे ते मिक्स आहे, तर ते मळून घेते आणि ते मळून घेण्यासाठी उतवणी घ्यावी लागते, त्यामुळे मी गरम पाणी तव्यामध्ये करून घेतलं होतं. आता तुम्ही म्हणाल तवा खूपच काळा आहे, तर त्या तव्याला काळाच करावा लागतो तरच भाकरी किंवा चपाती किंवा उत्तप्पा म्हणा किंवा आंबोळी येते, नाहीतर येत नाही. पूर्णपणे तव्याला चिकटली जाते.
तर इथे माझी भाकरी थापून झालेली आहे आणि तवासुद्धा गरम झाला आहे. आणि तवा गरम झाला की नाही हे बघण्यासाठी मी त्यावरती पाण्याचे दोन थेंब टाकून घेते, म्हणजे समजतं चर्रा असा आवाज आल्यानंतर की बाबा आपला तवा गरम झालेला आहे. आता मी तव्यावरती भाकरी टाकून भाकरीला छान मस्त असं पाणी लावून घेतलं आणि भाकरी पचल्यानंतर उलटून घेतल्याने तुम्ही बघू शकता छान सुंदर अशी आपली भाकरी बनून आणि फुगूनसुद्धा तयार आहे. आता ही मी दुसरी भाकरीसुद्धा करून घेतली आहे. ही सुद्धा यालासुद्धा पाणी लावून पचल्यानंतर याला पलटवून घेऊन ही सुद्धा भाकरी तुम्ही बघू शकता छान अशी फुगली. आणि ही आहे छोटंसं गोळा राहिला होता त्याची तिसरी भाकरी मी करून घेतली आहे.
खीर चोर ठेवा बाई, लगेच खायला लागली. मारू काय? काय नाही, डुक्कर मिशीवाली दाढीवाली गाडीवाला आया घर से कचरा गाडीवाला आया घर से कचरा निकालने. होय,
अशी मोबाईलवर बसेल.
माझी पण बसेल मग.
तर इथे तुम्ही बघितला निलेशने खीर चोरून खाल्लेली होती आणि ते जस्ट कामावरून आले होते आणि त्यांचाच मी टिफिन क्लीन करण्यासाठी घेते. आणि तुम्ही बघू शकता पाठीमागे मिस्टर जासूद. मला तर हा व्हिडिओ डिलीट कर डिलीट कर, मी नाही करणार अजिबात. तरी ते मी डब्बा क्लीन करून घेते. आणि लकी मा लकी आहे जी पाठीमागे बघा तुम्ही बघू शकता कशी नाचत नाचत पळते. तिच्या पायाला अजिबात सांधा नसतो, नुसती इकडून तिकडून फिरत असते. आणि हे जेव्हा कामावरून येतात तेव्हा आधी डब्बा क्लीन करावा लागतो, नाहीतर मग तसंच राहिलं ना मग सकाळी खूप कंटाळा येतो आणि थंडीही असते, त्यामुळे थंड पाण्यामध्ये हात घालायला नको वाटतं. त्यामुळे मी संध्याकाळीच सगळी भांडी क्लीन करून ठेवते आणि संध्याकाळची भांडी ठेवलेली तसंही मला नाही आवडत. मग रात्रभर डोक्यामध्ये तेच येतं, सकाळी उठून भांडी घासायची आहेत, सकाळी उठून भांडी घासायची आहेत. त्यामुळे मग मी लागलीच सगळी भांडी क्लीन करून घेते. आणि ते भांडी क्लीन झाल्यानंतर भाकरी केल्यानंतर गॅस खूप त्यावरती भाकरीच्या ज्या चिकळ्या आहेत त्या उडलेल्या असतात, त्यामुळे मी त्याही क्लीन करून घेते संध्याकाळचा. म्हणजे सकाळी उठल्यानंतर स्वच्छ प्रसन्न वाटतं बघितल्यानंतर. त्यामुळे किचन कट्टा, गॅस वगैरे सगळं स्वच्छ करून व्यवस्थित ठेवलं ना की छान वाटतं. सकाळी काही गडबड वगैरे होत नाही किंवा छान वाटतं. ठीक आहे, तर इथे खीर बघू शकताय तुम्ही, दोन तासांनी मी फ्रीजमधून बाहेर काढली होती आणि छान झाली होती दाटसर. या पद्धतीने तुम्ही खीर केला तर छानच लागेल, नक्की ट्राय करा. आणि हे घ्या, या तुम्हीसुद्धा खीर खायला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care आणि गुड नाईट. ओके.